नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
परभणी, 14 जानेवारी 2025 रोजी परभणी जिल्हा सामान्य रुग्णालय येथे रुग्ण हक्क संरक्षण समितीचे संस्थापक अध्यक्ष एडवोकेट निलेश करमुडी यांच्या वाढदिवसानिमित्त फळांचे वाटप करण्यात आले. रुग्ण हक्क संरक्षण समितीचे जिल्हा उपाध्यक्ष शेख सरफराज यांच्या वतीने या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी जिल्हाध्यक्ष दिलीप बनकर, रुग्ण हक्क संरक्षण समितीचे पदाधिकारी फारुख खान, संदीप वायवळ, उमेश अग्रवाल आदींची उपस्थिती होती.
संरक्षण समिती जिल्हा परभणीच्या वतीने संस्थापक अध्यक्ष निलेश करमुडी सर यांच्या वाढदिवसानिमित्त जिल्हा सामान्य रुग्णालय येथे फळ वाटप करण्यात आलं आहे आणि त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. त्यांना दीर्घायुष्य लाभो. 29 जिल्ह्यामध्ये कार्यरत असणारी रुग्ण हक्क संरक्षण समितीचं ते काम करत असतात आणि त्याचीच एक टीम म्हणून आम्ही परभणी जिल्ह्याच्या वतीनं आज त्यांच्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी रुग्णांना फळवाटप केलेले आहे. धन्यवाद.
जानेवारी रोजी रुग्णाचे संस्थापक अध्यक्ष ॲडव्होकेट निलेश कुरुंगडे सर यांचा वाढदिवस होता. वाढदिवसानिमित्त रुग्ण हक्क संरक्षण समिती, मी जिल्हा उपाध्यक्ष शेख सरफराज व आमचे जिल्हाध्यक्ष दिलीप बनकर, उपपदाधिकारी फारुख खान, आमचे मित्र संदीप वायवळ, आम्ही सर्वांनी मिळून त्यांच्या वाढदिवसानिमित्त रुग्णालयात रुग्णालयाच्या नातेवाईकांना फळ वाटप केलं आहे आणि त्यांना असं दीर्घ आयुष्य लाभो ही ईश्वरचरणी प्रार्थना. व जे के संघटना आहे महाराष्ट्रात पूर्ण 29 जिल्ह्यात काम करते आणि सतत गोरगरीब जनतेला न्याय देण्याचा हक्क करते, अशा संस्थापक अध्यक्ष निलेश करमुडी सर यांचा वाढदिवस होता. त्यानिमित्त रुग्ण परभणी जिल्हा टीमने रुग्णाला फळ वाटप केलं, याबद्दल धन्यवाद आणि त्यांना दीर्घायुष्य लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. भीमा कोरेगाव मित्र माझे अध्यक्ष, मी जिल्हा उपाध्यक्ष शेख सरफराज, आमचे जिल्हाध्यक्ष दिलीप बनकरजी आणि पदाधिकारी फारुख खान व इतर पदाधिकारी उर्फ आमदार हे सर्व मिळून फळ वाटप केलं.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.